ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
मागील अनेक वर्षांपासून स्मशान सेवेकऱ्यांसोबत दिवाळीची सुरुवात करण्याची परंपरा संभाजी आरमारने यावर्षी देखील अबाधित ठेवली. मोदी स्मशानभूमी येथे वर्षानुवर्ष ऊन, वारा, पाऊस, सण वारा कशाचीही तमा न बाळगता मृतदेहावर विधिवत अंत्यसंस्कार व्हावेत म्हणून कार्यरत असणाऱ्या या दुर्लक्षित वंचित कुटुंबियांना दिवाळी फराळ, सुगंधित तेल, उटणे, साबण, साडी, टॉवेल, ब्लँकेट आदी साहित्य भेट देण्यात आले. तसेच त्यांच्यासमवेत फटाके फोडत दिवाळीची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी स्मशान सेवेकरी छोटू सुंदोळकर, राजू डोलारे, नागुबाई डोलारे, मल्लेश घंटे, शंकर सुंदोळकर, निर्मला सगले, तानिया डोलारे, शोभा सगले, आदेश डोलारे आदी संस्थान सेवेकरी कुटुंबियांना दिवाळी भेट देण्यात आली. या प्रसंगी संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, प्रकाश डांगे, अनंतराव नीळ, सागर ढगे, गजानन जमदाडे, शशिकांत शिंदे, अर्जुन शिवशिंगवाले, अमित कदम, सागर संगवे, राज जगताप, मल्लिकार्जुन पोद्दार, द्वारकेश बबलादीकर, विकी ठेंगले, स्वप्नील इराबत्ती, रोहन तपासे, अविनाश विटकर, सोमनाथ मस्के, सचिन लंगाळे, निलेश देवकते, मोहन येडलुल्लू, जनार्दन मदले, बाळासाहेब वाघमोडे, राजू रच्चा, साईराज पतंगे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
मी छोटू चांदोळकर, इथला मशानभूमी, मोदी मशानभूमीतला सेवा करणारे आम्ही सगळे कर्मचारी आणि सगळे आमची सेवक इथले जे काम करतो आम्ही. आणि आम्ही दरवर्षी हे दिवाळी आले की हे आपले संभाजी आरमारची आठवण येते आम्हाला. आता परंपरा पंधरा वर्ष वर होत आले. आता हे सेवा पहिला मोदी मशानभूमी प पासून सुरुवात होते. हे इथनं प्रत्येक मशानभूमीला हे लोक जाऊन आपले सारखा फराळ देऊन त्यांना सन्मान देतात आणि आमची जे सेवा केलेली आहे त्यांना आवडलेले आहे. आणि जे कार्यकर्ते जे जमलेले आपले आहेत आणि सगळे जमलेले कार्यकर्ते यांनासुद्धा ते संभाजी आरमारची यांना दोघं समाज आपले डांगे सर आणि वाघमारे सर यांना अजून जरा तुम्ही हिंमत जरा दिल्या तर अजून जरा आमची जरा आमचा आवाज पुढंपर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही सहकार्यकर्ता खंबीरपणे दोघांना उभा राहावे हे माझी नम्र विनंती. आणि डांगे सर आणि वाघमोडे सर आणि दोघांनाही विनंती आहे आणि तुम्ही कार्यकर्ता जे जमवलं स्वामी आणि त्यांना पहिला नाम नमा माझी नंबर विनंती आहे की की तुम्ही प्रत्येक कार्यक्रमाला उभारून तुम्ही त्यांना सहकार्य करावं.
सेवेकरी यांच्या समवेत संभाजी आरमार गेल्या पंधरा वर्षापासून त्यांची दिवाळी गोड व्हावी या उद्देशाने दिवाळीची सुरुवात या ठिकाणी मोदी मशानभूमीपासून सुरुवात करत असते. आज देखील संभाजी आरमारच्या वतीने मशानामध्ये सेवा करणाऱ्या आमच्या माता बहिणी असू द्या, आमचे बंधू असू द्या, हे वारंवार ऊन, वारा, पाऊस कसलाही ऋतू असू द्या, त्या ऋतूमध्ये एक सामाजिक बांधिलकी म्हणून मशानात मैताचं सर्व काही जे विधी असतात ते विधी त्यांनी त्यांच्या माध्यमातून करत असतात. त्यांची दिवाळी गोड व्हावी या उद्देशाने आम्ही संभाजी आरमारच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी देखील त्यांना फराळीचं सगळं साहित्य, टावेल, टोपी, परत साड्या आणि सर्व दिवाळीचं उतणं वगैरे तेल असू द्या, हे सर्व साहित्य संभाजी आरमारच्या वतीने त्यांना आम्ही भेट देत असतो देत असतो. या दिवशी आज या ठिकाणी संभाजी आरमारचे संस्थापक श्रीकांत बापू डांगे असू द्या, सर्व पदाधिकारी संभाजी आरमारचे इथं उपस्थित आहेत आणि मशानात सेवा करणारे सर्व इथं बांधव उपस्थित आहेत. तर मी सर्वांना विनंती करतो की त्यांना फराळीचं भेट संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत बापू डांगे यांनी देऊन सुरुवात करावी.
संभाजी आरमारच्या वतीनं मागील अनेक वर्षापासूनची परंपरा आहे. स्मशानामध्ये सेवा बजावणाऱ्या स्मशान सेवेकरी कुटुंबासमेत दिवाळी साजरी करणं. छत्रपती शिवाजी महाराजांनी कष्ट करणाऱ्या प्रत्येक माणसाचा सन्मान केला होता आणि तसा सन्मान करणं छत्रपतींच्या मावळ्यांची जबाबदारी आहे. या जबाबदारीच्या भावनेतून सामाजिक कृतज्ञता म्हणून संभाजी आरमार मागील अनेक वर्षापासून हा कार्यक्रम घेत आहे. हेतू एवढाच आहे की ही लोकं ऊन, वारा, पाऊस, कोरोनासारख्या महामारीमध्ये ज्यावेळेस आपले नातेवाईक देखील अंत्यसंस्कार करण्यासाठी धजावत नव्हते, अशा वेळेमध्ये यांनी समाजाला सेवा दिलेली आहे. या लोकांचं सेवेचे मोल कशामध्ये देखील होणार नाही आणि या लोकांनी आता शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये देखील येणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने देखील संभाजी आरमार येणाऱ्या काळामध्ये काम करणारे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार अशा समाजातील तळागाळापर्यंत पोचले तरच त्यांचा उद्धार होणार आहे, याच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. या सगळ्यांना दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि ही दिवाळी यांच्या जीवनामध्ये एक नवीन आशेचा किरण घेऊन येऊ येवो एवढीच सदिच्छा व्यक्त करतो.